नमस्कार, Aastha Marathi Recipeमध्ये सर्व मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत. तोंडाची चव आणि ताटाची शोभा वाढवणाऱ्या आज चटण्यांचे प्रकार आपण बघणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला झटपट सुरुवात करूया. यासाठी आपण सर्वप्रथम आधी तिळाची चटणी तयार करणार आहोत. यासाठी एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, चवीनुसार मीठ आणि एक कप आपण तीळ घेतलेले आहे आणि पाव वाटी शेंगदाणे आणि लाल तिखट. तर सर्वप्रथम आपण गॅसवर एक पॅन किंवा कढई ठेवून घेतलेले आहे. यामध्ये आपण शेंगादाणे सर्वप्रथम भाजून घेतलेले आहे. त्यानंतर तीळ भाजून घ्यायचे आपल्याला. गॅस मिडियम ठेवलेला आहे. जोपर्यंत आपले तीळ छान असे फुलले जात नाही, चटचट आवाज येत नाही, तोपर्यंत आपल्याला हे तीळ मिडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहे. यामध्ये आपण लसूण देखील थोडासा भाजून घेणार आहोत. यामुळे काय होईल की चटणी जास्त दिवस टिकण्यास मदत होते. बघा, आपला लसूण पण भाजून झालेला आहे आणि तीळ देखील. आता शेंगदाण्याची सालं काढून घेतली. तीळ आणि शेंगदाणे हे पूर्ण थंड होऊन द्यायचे, त्यानंतरच आपल्याला याची चटणी तयार करायची आहे. आता आपले तीळ आणि शेंगदाणे लसूण पूर्ण थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि शेंगदाणे सर्वप्रथम आपण बारीक करून घेणार आहोत. तिळाची चव थोडीशी नॉर्मल कडवट असते, ते बॅलन्स करण्याचं काम शेंगदाणे करतं. तर आता बघा, इथे आपण शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. यामध्ये आता तीळ, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरला हे पल्स मोडवर चालू बंद करत आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. म्हणजे तिळातलं तेल जास्तीत असं बाहेर येणार नाही, अशी तेलकट जास्त चटणी आपली होणार नाही आणि मस्त अशी आपली चवीला तयार होईल. बघा, तिळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस हे घटक भरपूर प्रमाणात असतात, जे हाडांसाठी खूप फायदेशीर आहे. तिळामध्ये मॅग्नेशियमचे प्रमाण देखील भरपूर असते, ते रक्तदाब कमी करण्यासाठी मदत करते. तीळ हे शरीराला ऊर्जा देण्याचं काम करते, तसेच तिळामुळे त्वचा देखील तजेलदार बनते. आता दुसऱ्या नंबरचा चटणीचा प्रकार आहे आपण खुरसणीची चटणी. याला तुम्ही कारळे देखील म्हणू शकता. एक वाटी कारळे घेतलेले आहे, चवीनुसार मीठ, लाल तिखट, एक दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आपण. आता सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवून यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून घेतले. त्यामध्ये लसूण आणि एक दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली. येथे आपल्याला कढीपत्त्याची पानं ही छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आणि लसूण थोडासा परतला जाईल इथपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. काढून घेतले आपण. त्याच कढईत आपण कारळे टाकून घेतलेले आहे, म्हणजे खुरसणी ही आपल्याला मध्यम गॅसवर छान अशी भाजून घ्यायची आहे. बघा, आपली खुरसणी छान भाजली गेली की आपण थंड होण्यासाठी काढून घ्यायची. आता ज्या भांड्यामध्ये मी तिळाची चटणी केली त्याच भांड्यामध्ये आपण खुरसणीची करणार आहोत. यामध्ये आपण लसूण आणि कढीपत्ता टाकून घेतला आहे, लाल तिखट एक दोन अडीच चमचे टाकून घेतले. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. त्यानंतर यामध्ये थंड केलेली खुरसणी टाकून घेतलेली आहे आपण. चवीनुसार मीठ आणि आता हे मिक्सरला आपल्याला पल्स मोडवरच फिरवायचं आहे. बघा इथे आपण हे फिरून झालेलं आहे. आपली खुरसणीची चटणी ही देखील तयार आहे. अगदी झटपट अशी तयार होते आणि चविष्ट. ह्या चटण्या तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, पण भाकरीसोबत जास्त चविष्ट लागतात. आता तीन नंबरची चटणी आहे आपली जवसाची. इथे एक वाटीभर आपण जवस घेतलेले आहे आणि अर्धी वाटी खोबऱ्याचा किस, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि एक दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. सालं न काढलेल्या लसणाच्या पाकळ्या आहे यामध्ये, फक्त थोडंसं वरचं कवर काढून टाकले. ते गॅसवर कढईमध्ये आपल्याला हे जवस छान अशी भाजून घ्यायची. बघा ती जशी भाजत येते तशी छान अशी फुलली जाते आणि जर एक चकाकी येते त्या आपल्या जवसला. बघा आपण भाजून घेतलेले आहे आणि थंड करण्यासाठी ताटात काढून घ्यायची. खोबऱ्याचं किस देखील आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त रंग बदलायचा नाही आहे, थोडासा कच्चा पण निघून जाईल आणि आपली चटणी ही जास्त टिकण्यास मदत होईल. यासाठी आपल्याला खोबरं भाजून घेतलेलं आहे. खोबऱ्यामुळे जवसाच्या चटणीला एक चव अत्यंत छान अशी लागते. बघा आपलं खोबरं देखील भाजून झालेलं आहे. आता याच कढईमध्ये मी लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्ता हा थोडासा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा. जवसमध्ये vitamin, minerals, omega three fatty acid हे भरपूर प्रमाणात असतात. यामुळे आपली हाडे व सांधे मजबूत होण्यास मदत होते. केस गळणे थांबतात, त्वचेवर एक चमक येते. तसेच जवस खाल्ल्यामुळे फॅटी लिव्हरमध्ये देखील फायदा होतो. बघा इथं आपलं सगळं साहित्य भाजून झालेलं आहे आणि थंड देखील झालेलं आहे. इथे पाहू शकता कढीपत्ता हाताने चुरला तर असा अगदी चुरा होतो. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला लाल तिखट, इथे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. इथे अडीच चमचे मी लाल तिखट घेतलेला आहे. यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि एक अर्धा चमचा इथे मी आमचूर पावडर टाकून घेतली. असली तर टाका किंवा नाही टाकली तरीही चालू शकतं. बघा हे मिक्सरला आपण फिरून घेतलेलं आहे. इथे आपली जवसाची चटणी देखील तयार आहे. इथे आपल्या सर्व चटण्या तयार करून झालेल्या आहेत. ह्या चटण्या शरीरासाठी अत्यंत पौष्टिक आणि गुणकारी अशा आहेत, तर नक्की बनवा. जेवताना असे चटण्यांचे प्रकार असले तर जेवणाची रंगतच न्यारी. दिवसभरातून एक चमचा तीळ किंवा एक चमचा जवस, खुरसणी हे खाल्लं गेलं पाहिजे. पण आवर्जून तर कोणी खात नाही, तर तुम्ही असे चटण्यांचे प्रकार तयार करून ठेवा. बघा जेवताना तुम्ही थोडीशी चटणी जरी घेतली तर तुम्हाला याचे फायदे हे मिळणारच. गावाकडे खुरसणीची चटणी हे आवर्जून तयार केली जाते. ही चटणी भाकरीसोबत जास्त चविष्ट असे लागते. बघा खुरसणी खाल्ल्यामुळे पचनक्षमता सुधारते, रक्तदाब नियंत्रणात राहतो, मधुमेह देखील नियंत्रणात राहतो, तसेच केस त्वचेसाठी देखील फायदेशीर आहे. तर कधी बनवताय मग ह्या चटण्यांचे प्रकार? रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.